डिझेल टाकते ना घरी बोलतो.
मी बोललो डिझेल टाकते, बोलतो पेट्रोल करून काय मी बोलतो काय रे बोलतोय.
ते आम्ही त्याला विचारलं शापूरला कुठलं जाईल, तर त्याने आम्हाला मुरबाडला पाठवलं. बोलतो इकडनं शिर्डीला रस्ता जातो बोलतात.
आम्ही मुरबाडला गेलो चौकामध्ये, तेव्हा आमची टोप पेटली का मुरबाडला आले वापस. इथे आम्ही मस्त बरं हायवेला चालू. इकडे बघा, हे बघ तिसरा राऊंड.
आमच्या केतनचा तिसरा ब्रेक आहे.
हे काही
बोललो का आपण? थांब रे, डब्बा उरवशील.
डबल डबल बोलतोय. मला हाच भीती होती बघा, गाडीची पूर्ण फ्लेम काली आहे इकडून इकडून, नंबर प्लेट पण I N D number plate नाही. त्याच्यामुळे मला भीती होती की कुठं पकडला तर महाबळेश्वर झालं तसा सीन नको व्हायला. पैसे नाही लोकांना भाई.
अरे यो कोण देईल मला रे?
येऊ अजून एक फोन आहे बघ. <laughs> आवड पाप करून मग हे उपास करायला लागतं ना नंतर.
आता आपले एक बी पाप नाही, एकच पाप आहे.
नाही ना. इकडे बघा, या थोबार बघा.
सगळं बाहेर काढेल मी. धराधर धराधर चालवता मेक तर शेवटा.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळ्यांना? राम राम, नमस्कार. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल कुठे चाललो आहे आम्ही. चाललो आहे आम्ही शिर्डीला. आणि हा रस्ता आठवतो का कोणाला? <laughs> एक वर्षानंतर चालू झाला आहे आमची एक्सप्रेस वे जरा, कारण की ऑलमोस्ट सगळे ब्लॉग मी समोर म्हणजे आमच्या बांधावच्या बांधावरून चालू करायचो. आता बघा, म्हणजे जास्त दिवस नाही झालं, पंधरा वीस दिवस झाले चालू होऊन. नरेश भाऊ आणि बाकीची मंडळी येते, त्यांचा इंट्रो पण करून देईन, कोण कोण आहेत कोण कोण नाही. निघालेलो आम्ही सात आठ जणं, चाललो फक्त चार जणं, ते पण शिर्डीला. आणि ते चाललो आहे आम्ही समृद्धीवरून. तो बघा आला नरेश भाऊ. समृद्धीवरून किती किलोमीटर पडतो म्हणजे वाचतो का नाही टाईम ते पण समजेल आपल्याला. तो बघा आला. क पिशवी आहे ना.
पिशव्या यायला ना रे.
यो बघा ऋषिकेश, नरेश आणि यो आमच्या मावशी पोरा केतन.
पन्नी आणली का? पन्नी आणली
पन्नी नाही आणली तुला, गोली आणली.
इथल्या डायरेक्ट
आपण पहिल्यांदा आले मी.
चला ना, मी नेतो ना तुम्हाला,
कुठे शिर्डीला? मग मग पहिल्यांदा आला शिर्डीला ना
पहिल्यांदा झाली केतन?
म्हणून तर चालवलं तुला.
मी. मी दुसऱ्यांदा बाबा.
केतनला गोली दिली मी.
ये ये गोली कसली माहिती का?
कसली आहे माहिती आहे कधी? नंतर समजेल, नंतर समजेल.
समोर झालं इशारा काफी. चलो हे बघा, आम्ही डिझेल टाकीत घेतलंय.
तेव्हा बारको दे पेट्रोल मग काढण्याला पेट्रोल करून
पेट्रोल हो आपली शे पेट्रोल बनवले.
पण
डिझेल टाकते ना घरी बोलतो.
मी बोललो डिझेल टाकते, बोलतो पेट्रोल करून काय मी बोलतो काय बोलतोय. फुल गेली ना? हा फुल गेली. चला,
फक्त मला उलटी ना आल्या मग जरा बरा वाटलं.
याला उलटी येते आमच्या केतनला, त्यामुळे त्याला पुरे बसवले ना, गोली पण दिली तरी ते त्यात टालू डोक्यात नुसतं उलटी येईल उलटी येईल तेव्हा.
उलटी म्हणजे डायरेक्ट तात्यांच्या बाहेर झालं बघ द्या.
चला इथून आमच्या चढायला.
चेक करू पहिले पुढे जाऊन, नाही तर तिकडे जायला लागेल.
ओके, नरेश भाईच्या माहितीनुसार आता आम्ही इथून चढणार आहे. असा नॉर्मली दोनशे तीस किलोमीटर पर्यंत जायचा बघ.
दोनशे तीस नाही रे बाबा, दोनशे पंचवीस नाही ते वीस.
हा दोनशे पंचवीस वीस. आता नरेश भाईला जास्त अनुभव आहे, सांगतात बाबा त्यांच्या अनुभवानुसार ना. आता बघू आपण किती पडतोय, कारण की इथून ट्रिप लावू बघू. रस्ता बघा कसा, ही समृद्धीवरती हे बघा कसा खंगारली रस्ता. इथं कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे. इधर से भी एक रस्ता आहे.
बोगदा संपला.
ते लाईटीला
ए समोरच्या गाडी येईल ना रे, ते बघा ट्रक येते. हम्म.
तो चालू नाही झाला रे अजून. तो त्या साईडचा चालू नाही ना?
जाऊ दे.
नाही चालू नाही. त्यावेळेस त्या तारावाले चालू नाही, तिकडे घेऊन चालतील.
बघा टोल नाका पहिला लागला. पंधरा मिनिटं झाले आम्ही आउटसाईडच्याच चालल्या, वापस इथल्याच जायला लागलं वाटतं. चल चल सरळ चल. बघा थोडा पुढे आलो, ती लेन सोडून आता आम्ही या लेन मध्ये आलोय. हे बघा समोर बोगदा दिसतोय, पण तो तिकडूनचा बोगदा बंद आहे. आता टनेल बाबा, ये इंग्लिश मीडियम वाली पोरा बघ, इंग्लिश मीडियम वाली.
बोगदा नाही रे, टनेल.
आता इथून आपल्याला समजेल पुढे कसा रस्ता आहे. आता शहापूर इथून काहीतरी पंचवीस किलोमीटर आहे फक्त.
ये
हे बघा फर्स्ट विकेट पडलेला आहे आमचा. आम्ही आता समृद्धी सोडली आहे शहापूरच्या इथून आम्ही टर्न मारला, कारण की पुढे रस्ता हो- होता, माहितीनुसार रस्ता होता पण तो बंद आहे. त्याच्यामुळे आम्ही शहापूरला उतरलोय. आता घोटीवर वापस समृद्धीला चढू, मग तिथून शिर्डीला उतरू, वापस समृद्धी सोडू.
सारखे
हायवेला लागलो होता आम्ही, शहापूरच्या इथून चढलोय वर. हे देखो दुसरा राऊंड. <laughs> आता आम्ही कसारा घाटा नाव निघूच म्हणजे चरल्या अर्धा पण नाही आलो. हो बघा काय रे असे मित्र आहे हा, बिचाराला आमच्या सैन्य होत गाडी म्हणून त्याला बरं पुरं बस, तरी पण तो आहे तसंच आहे. हे बघा आता केतनला मागे बसवले. घाट आता नाही रे, काय आपलं पुढचं कसं आहे शेड्यूल जरा सांगा पटापट.
पुढचं म्हणजे
म्हणजे आता कुठं गोटीवरून चढायचा कसं?
ना घोटीवले समृद्धीला जा. ऑलरेडी आपल्याला टाइम झालेला आहे बराच.
हा ना, आता जरा कुठे घाट उतरल्यानंतर आम्ही जरा नाश्ता विष्टा करू जरा.
तो एक काका होता युट्यूबची पिशवी, <laughs> त्याने आमची अख्खी रोजची वाट लावली आम्हाला.
एक काकाने जरा आम्हाला,
ते- आम्ही त्याला विचारलं शापूरला कुठलं जाईल, तर त्याने आम्हाला मुरबाडला पाठवलं. बोलतो इकडनं शिर्डीला रस्ता जातोय बोलतो.
आम्ही मुरबाडला गेलो चौकामध्ये, तेव्हा आमची टोप पेटली का मुरबाडला आले, वापस मागे आलो पंधरा,
तुझी रिटर्न आल्यावर भेटलेली, आमची पहिले भेटलेली मुरबाडला.
हा म्हणजे पंधरा किलोमीटर वापस मागे आलो.
म्हशाच्या चौकात पोहोचल्यावर समजलं म्हशाला पोहोचले आम्ही. मग इथल्या रिटर्न येऊन शापूरला आलो परत.
आता वाजले बघा किती, नऊ वाजून तेहतीस मिनिटं झाले. घाट उतरला का बघू जरा, आमच्या साहेबांना पण जरा असा आराम भेटला पाहिजे नाही का.
त्या घोटी घोटीला इगतपुरीला इथनं डायरेक्ट आपण समृद्धीचा स्टार्टिंग होतं ना.
आता आम्ही ते आम्ही मस्त बरं हायवेला चढू. इकडे बघा, हे बघ तिसरा राऊंड हे काही तो बरोबर.
तर आमच्या केतनचा तिसरा ब्रेक आहे.
आता इथून समृद्धी चालू होते, असं म्हणजे ऑफिशियली चालू होईल.
हे तो बघ, हा तो बघ मुंबई.
योग यो हा बघ इगतपुरी वगैरे लिहिले योग आहे मुंबई.
हा
बोललो का आपण आमच्या डबल रोशी
<laughs> डबल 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 बोलतोय. आता आम्हाला इथे शान एकशे वीसच्या जागेवर किती करायचे नारू?
शंभर शंभर शंभरच्या पुढे नाही जाता भाऊ.
शंभर. वाव यार. हा ना टर्न. हे बघा आमचा केतन भाऊ पहिल्यांदा झाले शिर्डीला ना. केतन पहिल्यांदा झाले ना? यास.
हेमंत तू का
दहा सात आठ जास्ती वर्ष आता चालतंय.
किलोमीटर
अरे ते दिवस आठवतात का आपण एक महिन्यामध्ये दोन दोन वेळा गेलो रिक्षा घेऊन शिर्डीला?
कुठले? हा शिर्डीला ना.
म्हणजे काय ते दिवस होते. आम्ही शिर्डी
माझी इच्छा आहे जायची यावर्षी. मग रिक्षा किती सहा सहा सातवीला आम्ही गेलो असतो रिक्षा घेऊन.
रिक्षा घेऊन गेलो तू एक महिना दोन वेळा गेलो तू, पंधरा दिवस गेलो नाही तर लगेच गेलो तू.
आता काय झालं अशा रिक्षा घेऊन गेलो नाही ना.
काय दिवस होते ते. आता बघू कधीतरी टाइम भेटला आम्ही येऊ. आता एक्सप्रेसची मजा घ्या तुम्ही.
संपला याला टनेल बोलतात का बोगदा बोलतात याला.
बघा कोण बोलतो बघता.
तेव्हा इथं भेल भेटते इथं
फेमस बेल भेटते तिथे.
का आपण येताना
तिकडून म्हणजे जुन्या रस्त्यातून आलो तर भेटेल आपल्याला. तुला झाले शिर्डीला पोहोचता का बा बोलतो उलट्या येतात निसत्या. मी त्याला निघून सगळं अर्ध्या तासान पोहोचू, पण नाही मी मुद्दाम सांगितलं त्याला अर्ध्या तासान पोहोचू, कारण की तेव्हा तरी गपचूप बसेल.
पण तो रस्ता चुकलेला म्हणून नाही आवडेल आपण. बघ अठ्याहत्तर लागेल तेव्हा एकशे साठच्या पुढे
फायनली आम्ही पोहोचलोय आता, एक्झिट करतोय भाऊ.
या टोल लागतो
हे बघा शिर्डी. हा टर्न लय शार्प आहे, दिसत नाही गाडी.
दिसत नाही गोल आहे
तुम्ही एकदम कॉर्नरला ठेवा, मी तर बोलेन एकदम सर्कल होता,
जागेवर नाही अरे लोला ना तिथं मोठा
म्हणजे काही समजत नाही आहे का नाही. एकदम जवळ जर आम्हाला समजला. आता मी पोहोचलोय. ही बघा समृद्धी. फायनली आम्ही आता समृद्धी सोडली आहे. फायनली आता इथून दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं आपण शिर्डीला दोन मिनिटं पोहोचलोच आहे आता आपण.
शिर्डी पोचलो.
फक्त मंदिराला दोन मिनिटं पोहोचायला लागतील. गे गेट गेट इथून आहे मोफत दर्शन सुविधा.
तो बुलडोनिया कुठे आहे नाव
हे बघा तीन चार गेट आहेत, इथून आपण बाहेर पडू.
आलं मागं.
मला हाच भीती होती बघा, गाडीची पूर्ण फिल्म काली आहे इकडून इकडून, नंबर प्लेट पण I N D number plate नाही, त्याच्यामुळे मला भीती होती की कुठं पकडला तर महाबळेश्वर झालं तसा सीन नको व्हायला. आता गाडी पार्किंगला लावली आहे, अस्सी रुपये लिए आमचे. आता चप्पल वगैरे हे बघा, चप्पल वगैरे काढली, चप्पल नाही घेत, फोन फक्त माझा घेतोय, कारण की व्हिडिओ काढायला भेटला पाहिजे. आतमध्ये तर फोन अलाउड नाही, तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे.
बघू जमतील तेवढ्या व्हिडिओ किंवा फोटो काढू जरा, मेमरीज बनवायच्यात ना आपल्याला. आमचं केतन महिले डाऊन आहे, तीन वेळा उलटी केली तरी चौथ्यांदा उलटी करायला गेलाय ना. बोलतो गोव्याला जाऊ गाडी घेऊन. <laughs> गोव्याला मग बोलतो आम्ही बांधच कर. चल मोबाईल वगैरे जमा करू आपण, इकडे जाऊन आपल्याला एंट्री आहे. मोबाईल जमा करू म्हणजे हा मोबाईल जमा करायला लागतात.
या सगळे येतो ये या या.
आपली आपली एकविरा नाही इकडे फोटो. हे बघा सिक्स्टीन थर्टीन इलेव्हन यो यो फोर्टीन.
ते थांब इलेव्हन मध्ये काढ मग
हे बघा सगळे आयफोन वाले, पैसे नाही लोकांना भाई.
अरे यो कोण देईल मला रे?
यो अजून एक फोन आहे बघ. <laughs> अजय करून आल्यानंतरच भेटू हा का.
दे पटकन.
मी दर्शन करून आलोय. हे बघा एक पिशवी दोन पिशवी.
आता कुठून रे?
आता आम्ही प्रसाद वगैरे घेतलाय, तिथे समोर जाऊन फोटो वगैरे काढू मस्तपैकी चांगले. मग जेवण वगैरे नाश्ता तर आम्ही काही केलं नाही सकाळपासून. आता वाजले एक एक वाजायला काहीतरी पाच मिनिटं बाकी आहेत. चला जरा फोटो बिटो काढून निघू. सर
चला मग चला फोटो काढू चल.
फोटोशूट चालू आहे इथे, फोटोशूट झाला. यो बा यो बा यो बा <laughs> भूक लागली. बघा मंदिर बघा, अर्धा तास झाला आमचा नरेश शेठ बघा दिवस येतो दिवस, अर्धा तास झाला.
कितीला आहे तो?
म्हणून मी घरात फोन करून काही विचारतच नाही काय हाणू का नको, डायरेक्ट घरात जायचा, आपल्यापर्यंत घेऊन जायचा. हे बघा ही एक थार रॉक्स घेतली, एक बावली घेतली मी दादाच्या पोरीला आमच्या.
नाही येत ना.
प्लॅन आहे त्याच्यात चाल.
शॉपिंग वगैरे सगळी केली आता आम्ही. एक गोष्ट दाखव तुम्हाला बघा, नरेश बघा आमचा, यो एक हार यो एक हार.
यो एक हा एक गळ्या घालून फिरता ते
ते आला पाहिजे.
काय बोलते पेरू बोलतो, पुचाट लागतात बोलते. माकर बा असं असं खाते का पेरू, तसं अख्खा एकट्याने एक पेरू घाले.
हे बघ हेमन हिला गाठ मार ना, याच्या वरती ठेव याच्या.
आता हार लावतो काहीतरी. माझं जरासा म्हणजे नाश्ता वगैरे केला नाही ना, जरा नॉनव्हेज खायचा विचार होता, पण याचा उपास आहे, मंगळवारी उपास करतो बोलते.
मंगळवार उपवास, शनिवार उपवास असतात माहित आहे ना?
आवर पाप करून मग हे उपास करायला लागतं ना नंतर,
आता काय एक बी पाप नाही, एकच पाप आहे.
नाही ना. इकडे बघा या थोबार बघा, असं वाटतं
ही बावली लक्ष्मी आहे ती.
लक्ष्मी आमचे खरंच. आता हार बांधतो आम्ही ना, मग लगे काहीतरी नाश्ता मला नाही वाटत, डायरेक्ट जेवू. आता वाजले पावणे दोन.
थांब हेमंत जा पकड.
ही परला नाही रे पकड, चावीस आले, चावीस रक्त.
ते लग्नाची गोष्ट आठवली काय? लग्नाचं जेवत असल्या कॅमेरामॅनला कसा उभा राहतो तसा रे ना. निघून काही बी बोलत होता ना, आता कॅमेरा चालू केला तर गपचूप बोला.
ते परला तिकडे काय.
या बघून तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे आलो, मॅकडीला आलो. जरा बर्गर बिर्गर खाव.
यो पहिल्यांदा आले
यो पहिल्यांदा आले ना रे, गरीब माणसं आहे बा.
बाबा, आम्ही गरीब
आता नाही बा, थर्टीन ना गरीब बोलतोय. आता खाऊ जरा निघू. हे बघा, हे स्टोरी लवर, हे खाणारे लवर. तुम्हाला टाकायचे टाके स्टोरी. मी काय
आता मॅगडी मधले आले मी खाऊन.
हा.
तर आता ना मी त्या गाडीन बसल्या म्हणजे गाडी जमत नाही, उलट्या होतात गाडी.
आता आमच्या भाऊने दोन बर्गर खाल्ले आणि ते बर्गर आम्हाला कारच आहेत.
आता ते बर्गर गाडीमध्ये थोड्या पुढे जातावर ना सगळं बाहेर काढीन मी. धराधर धराधर चालवता मी तर शेव टाकायला लागेल आता बस.
जेवण बिवण कुठं?
मग आता आम्ही खाल्ले त्या खाले, आता असंच घरात जाऊ, कारण की वाजले पावणे तीन. आम्हा नरेश भाऊ बोलतो ओल्ड रस्त्यानेच जाऊ.
नाही नवीन
नवीन जाता इथल्या ते फोटो बिटो काढा थांबायला भेटेल सिन्नरला.
आमचं आता असं बोलतो सिन्नरच्या घाटामध्ये वगैरे फोटो काढा
मी कोमान देईन फोटो काढायला. मी आता पक्का टाइम लागेल मग आपल्याला
नाही चल ना, हल्लो हल्लो जाऊ ना. राम दे ना, त्या रोडवर तेवढा सुचत जात, हल्लो हल्लो जाऊ ना. काय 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 आपल्याला
जाऊ. चला सिन्नरच्या घाटातूनच जाऊ, म्हणजे ओल्ड रस्त्यामधून.
मस्त. हा
बघू आता पुढची जंद्री काय जन काय रे
जर्नी
जर्नी जनरी जनरी ए जर्नी झाले.
जर्नी जर्नी कशी होते पुढची आता बघू. जंद्री ते जंद्री बाबा जंद्री. बघा, इथून सर्व समृद्धी आहे, वरून इथून दोन मिनिटावर आहे. आपल्याला जायचं आता असं इकडे ओल्ड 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 हायवे.
जुन्या रस्त्यात.
चलो सिन्नरचा घाट. थोडीशी दोन मिनिटांनी झोप लागली होती माझी, ओके झालो आता. पण हे बघा, ए ए बघ किती किती झाले आ <laughs> जरा आता इथे फोटो बिटो करता चार पाच निघतो. हो बघा पालखी चालले. आपल्या केतन भाऊची तब्येत जरा हालाकीची झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही आमची जी आवडती भेल म्हणजे आम्ही शिर्डीला भेल खातो ना नरेश, ते आम्ही स्किप करून डायरेक्ट मुंबईला जायचा प्रयत्न करतोय.
जिथले असेल ना. हा यो हा ये ये
त्याच्यामुळे आम्ही आता समृद्धीला वापस चढतोय. रस्ता शोधा शोध चालू आहे.
यो यो याला इथे याला हात
योच आहे योच आहे राईट मला तर. भाऊ मुंबई मुंबई मुंबई. हा हा ना, हो हो ओके, धन्यवाद भाऊ.
ऍक्सिडेंट कसं होती तिथे.
ऍक्सिडेंट होतात काहीतरी सांगितलं त्यांनी भाऊनी, म्हणून जरा आरामात जाऊ आपण.
फोर डबल सिक्स फोर एकोणतीस.
इथून एक एकोणतीस किलोमीटर.
जस्ट आम्ही इगतपुरीला उतरलोय आणि रस्ता बघा, एक्सप्रेस सोडले आणि रस्ता बघा कसा
वालवंटात आलं, वालवंटात नाही काय
एकदम खकारलेला रस्ता. मित्रांनो, आता आम्ही वाशिम पडघ्यापर्यंत पोहोचलोय. अं, थोडासा अंधार पण होत चाललाय. साडेसहा वाजता, साडे सहा नाही, साडेपाच वाजले, सॉरी. पडघ्याला थोडंसं काम आहे आमच्या नरेश भाईचा, तो काम करू आणि निघू डायरेक्ट घरी. आप लोग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा ना. एक सांगायचं राहिलं, जर तुम्हाला नवीन म्हणजे समृद्धीवरून यायचं असेल शिर्डीला तर मी तर सांगेन घोटीवरूनच चढा, इगतपुरी घोटीवरूनच चढा, कारण इकडून नका येऊ सावध नाक्यावरून, तो रस्ता पूर्ण झाला नाही ना, डायव्हर्जन खूप आहे, त्याच्यामुळं प्र- पटकन समजून येत नाही.
इगतपुरी.
जर कोणी आधी एकदा दोनदा आला असेल त्यासोबतच या, स्वतःहून म्हणजे असा प्रयत्न करू नका, चुकून पण येऊ नका.
चुकून पण येऊ नका.
काहीतरी नवीन,
आम्हाला डायरेक्ट ते काकाने मुरबाडला पाठवलेलं डायरेक्ट.
हा ती जरा चुकी झाली सकाळी म्हणून एवढा वेळ लागला आपल्याला. म्हणजे काहीतरी नवीन शिकायचं असेल चुकी करून तर येऊ शकता, तुमची ती जिम्मेदारी.
आम्ही तो शिकलो, आम्ही ते नाही येणार.
आम्ही शिकलो म्हणून आता आम्ही वापस तिकडून जात नाही, आम्ही पडघ्यावरून जातो, कारण की आपलं एक काम पण आहे. ना तर अंधार पण झाला बरं, तिकडे रस्त्याला लाईट नाही ना काही नाही, भीती वाटेल फुकट, भीती वाटत नाही ते नको टेन्शन नको, नाही काय रस्ता आपला रोजचा आहे हो, नरेश शेठचा म्हणजे.
हा ना, माझा नाही लक्ष.
हा म्हणजे तुम्ही काम धंदा बिझनेस माणसांना.
हा.
हा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.